Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी इंग्रजीची वाक्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. तुला काही प्रश्न आहे का? तुला काही प्रश्न आहे का? Do you have any question? Do you have any question? ते स्पर्धेत भाग घेत नाहीत. ते स्पर्धेत भाग घेत नाहीत. They are not participating in the competition. They are not participating in the competition. आम्ही गिटार वाजवायला शिकत आहोत. आम्ही गिटार वाजवायला शिकत आहोत. We are learning to play the guitar. We are learning to play the guitar. तू कुठे लपला होतास? तू कुठे लपला होतास? Where were you hiding? Where were you hiding? तुझ्या वडिलांकडे जा. तुझ्या वडिलांकडे जा. Go to your father. Go to your father. काल रात्री मी चित्रपट पाहत होतो. काल रात्री मी चित्रपट पाहत होतो. I was watching a movie last night. I was watching a movie last night. ते त्यांच्या सुट्टीचा आनंद घेत आहेत. ते त्यांच्या सुट्टीचा आनंद घेत आहेत. They are enjoying their vacations. They are enjoying their vacations.
मला क्षमा कर. मला क्षमा कर. Forgive me. Forgive me. ही माझी चूक आहे. ही माझी चूक आहे. This is my mistake. This is my mistake. तो जोक पुन्हा सांग. तो जोक पुन्हा सांग. Tell that joke again. Tell that joke again. ते हरवू नकोस. ते हरवू नकोस. Don't lose it. Don't lose it. मी तुमचा नवीन कर्णधार आहे. मी तुमचा नवीन कर्णधार आहे. I am your new captain. I am your new captain. तुझा भाऊ किती वर्षाचा आहे? तुझा भाऊ किती वर्षाचा आहे? How old are your brother? How old are your brother? तो खोटे बोलत होता. तो खोटे बोलत होता. He was lying. He was lying. मी फक्त एक सामान्य माणूस आहे. मी फक्त एक सामान्य माणूस आहे. I am just a common man. I am just a common man. मी ते बराच वेळ पासून बघितले नाही. मी ते बराच वेळ पासून बघितले नाही. I haven't seen it in a long time. I haven't seen it in a long time. दूध घ्यायला विसरू नकोस. दूध घ्यायला विसरू नकोस.
Don't forget to take milk. Don't forget to take milk. मोकळा झाल्यावर मला कॉल कर. मोकळा झाल्यावर मला कॉल कर. Call me when you get free. Call me when you get free. अंधाराची भीती बाळगू नकोस. अंधाराची भीती बाळगू नकोस. Don't be afraid of the dark. Don't be afraid of the dark. स्वार्थी होऊ नकोस. स्वार्थी होऊ नकोस. Don't be selfish. Don't be selfish. ते सुरक्षित आहे का? ते सुरक्षित आहे का? It is safe. It is safe. मला चक्कर येत आहे. मला चक्कर येत आहे. I am feeling dizzy. I am feeling dizzy. मला बोलू द्या. मला बोलू द्या. Let me speak. Let me speak. मला शंका नाही. मला शंका नाही. I have no doubt. I have no doubt. मला कुतूहल वाटत आहे. मला कुतूहल वाटत आहे. I am feeling curious. I am feeling curious. वाक्य समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.